अमोल विनायक लोडे, वय वर्ष अठ्ठावीस, पेशाने शिक्षक आणि चंद्रपूरच्या कोरपना शहराचा युवक काँग्रेस शहराध्यक्ष. याची आणखी एक ओळख सध्या प्रसार माध्यमांमध्ये उघडकीस आली आहे, ती म्हणजे कोरपना येथील एका अल्पवयीन विद्यार्थिनीला गुंगीचं औषध देऊन तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोप. संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यासह राज्यभरात या घटनेची चर्चा आहे. एका शिक्षक आणि विद्यार्थिनीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना म्हणून याकडे पाहिलं जातच आहे. शिवाय देशातील प्रमुख पक्ष असलेल्या काँग्रेस आणि महाविकास आघाडीतील इतर पक्षांच्या दुटप्पीपणाचे दर्शन घडवणारी ही घटना आहे. अद्यापही युवक काँग्रेसतर्फे आरोपीच्या बडतर्फीची कुठलीही घोषणा पक्षश्रेष्ठींनी केली नाहीच. शिवाय या आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्नही चंद्रपूरच्या काही दिग्गज नेत्यांकडून होताना दिसतोय, असा आरोप खुद्द गृहमंत्र्यांनी केलाय. बदलापूर सारख्या घटनेचं राजकारण करून संपूर्ण कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचा प्रयत्न करणारे महाविकास आघाडीचे नेते या घटनेवर मात्र चिडीचूप आहेत. युवक काँग्रेसचा पदाधिकारी असलेला एक शिक्षक एका विद्यार्थिनीला गुंगीचं औषध देतो आणि तिच्यासोबत असे घृणास्पद वर्तन करतो, याबद्दल काँग्रेस किंवा अन्य कुठल्याच मविआतील घटक पक्षांच्या महिला नेत्या देखील चकार शब्दही काढताना दिसत नाही. ही सिलेक्टिव्ह भूमिका म्हणजे राजकारण नाही का? बदलापूर सारखं प्रकरण घडलं तेव्हा त्याचा राजकीय फायदा व्हावा यासाठी Uddhav Thackeray आणि त्यांची नेते मंडळी बदलापूर बंदची हाक देतात. कोर्टाने फटकारल्यावर हा बंद मागे घेतात. बलात्काऱ्याला फाशी द्या असे म्हणत निषेध मोर्चे काढतात. मात्र पोलिसांवर बंदूक रोखणाऱ्या आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यावर या घटनेचे पुरावे मागत फिरतात. जर अक्षय शिंदे पोलिसांवर गोळ्या झाडण्यात यशस्वी झाला असता तर याच विरोधी पक्षांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं केलं असतं. राज्यात Maharashtra नवनिर्माण सेनेसारख्या पक्षाने अधिकृत भूमिका घेत पोलिसांकडून झालेल्या एन्काउंटरचं समर्थन केलं. महाविकास आघाडीतील नेते मात्र या एन्काउंटरचंही राजकारण करू पाहत होते. आता मात्र चंद्रपूरच्या प्रकरणात अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या आपल्याच नेत्याला काँग्रेस वाचवण्याचा प्रयत्न करतेय का? या प्रकरणावर मविआतील नेते अद्याप गप्प का आणि आरोपीला पळून जाण्यास स्थानिक नेत्यांनी मदत केली का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे सानिका चव्हाण. दोन दिवसांपूर्वी चंद्रपूरमधील कोरपना येथील एका नामांकित शाळेत अकरा वर्षीय विद्यार्थिनीवर तिच्या शिक्षकानेच लैंगिक अत्याचार केल्याची बातमी पुढे आली. पीडित मुलगी आरोपी शिक्षकाकडे एक्स्ट्रा क्लासेस करिता गेली असता एक दिवस त्यानं तिला आपल्या कार्यालयात बोलवून घेतलं. त्यानंतर त्यानं तिला गुंगीचं औषध दिलं आणि तिच्यावर बलात्कार केला. एवढंच नाही तर कुणाला हे सांगितल्यास आई वडिलांना मारून टाकण्याची धमकीही दिली. पीडित मुलीने आपल्या मैत्रिणीला घडलेल्या प्रकाराबद्दल सांगितलं. त्यानंतर तिच्या आई वडिलांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ कोरपना पोलीस स्टेशन गाठलं आणि आरोपीवर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला.
अमोल लोडे असं या आरोपी शिक्षकाचं नाव आहे. हा आरोपी युवक काँग्रेसचा शहराध्यक्ष असल्याची माहिती पुढे आली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर आरोपी शिक्षक अकोला मार्गे मुंबईला पळून जाण्याच्या तयारीत होता. पोलिसांना त्याचा पत्ता लागताच त्यांनी अकोला बस स्थानकावरून त्याला अटक केली. राज्यात महिला अत्याचाराच्या घटना घडल्यावर त्याविरोधात बोलण्यासाठी उबाठा गटाच्या सुषमा अंधारे या कायम पुढे दिसतात. चंद्रपूरच्या या घटनेवरही त्या बोलल्या. चंद्रपूरमध्ये बारा वर्षीय मुलीवर अमोल लोडे नावाच्या नराधमाने दुष्कर्म केले. महिला आयोग किंवा भाजपच्या गृहमंत्र्यांकडून आता अपेक्षाच नाहीत, असं त्यांनी ट्विट केलंय. अंधारेंची सिलेक्टिव्ह भूमिका यातच दिसते की त्यांनी आरोपीची ओळख जाणीवपूर्वक लपवली का? उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी चंद्रपूर अत्याचार प्रकरणातील आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्याचं आश्वासन दिलं. एवढंच नाही तर आरोपीला पळून जाण्यात स्थानिक नेत्यांनी मदत केल्याचा गौप्यस्फोटही फडणवीसांनी केलाय. ते म्हणाले की चंद्रपूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अमोल लोडे राहुल गांधी विचारमंच या नावाने संघटना चालवतो. त्याच्या घरात काँग्रेसची नगरसेविका आहे. त्याच्याच घरी काँग्रेसचं जिल्ह्याचं पद आहे. त्याने अतिशय वाईट पद्धतीने मुलींचे शोषण केले आहे. तो फरार होता, पण त्याला अटक करण्यात आली आहे. त्याला कठीणात कठीण शिक्षा देण्यात येणार आहे. त्याला काही स्थानिक नेत्यांनी पळून जाण्यास मदत केल्याची प्राथमिक माहिती पुढे आली आहे. परंतु अशा प्रकरणात पक्ष वगैरे मी बघत नाही. आरोपी हा आरोपी असतो, त्यामुळे त्याच्यावर आणि त्याला मदत करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल, असं ते म्हणाले. राहुल गांधी आपल्या भाषणात नेहमी मोहब्बत की दुकानचा उल्लेख करतात. त्यांच्या नावाने विचारमंच चालवणाऱ्या कार्यकर्त्यांचे हेच ते विचार आहेत का, असाही प्रश्न पडतोय. Devendra Fadnavis आंच्या या गौप्यस्फोटामुळे या प्रकरणाला नवं वळण मिळाले. कोरपना हे गाव राजुरा विधानसभा मतदारसंघात येतं. या ठिकाणी सध्या काँग्रेसचे सुभाष धोटे हे आमदार आहेत. याशिवाय विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि खासदार प्रतिभा धानोरकर सुद्धा याच भागातील नेते आहेत. चंद्रपुरातील घटनेच्या निषेधार्थ भाजप युवा मोर्चाच्या वतीने शुक्रवारी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या बंगल्याबाहेर आंदोलन करण्यात आलं. कुठलीही घटना घडल्यावर विजय वडेट्टीवार, सुप्रिया सुळे आणि सुषमा अंधारे बोलत असतात. आज त्यांची भूमिका काय आहे असा सवाल या आंदोलकांकडून करण्यात आलाय. शिवाय भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी सुद्धा महाविकास आघाडीच्या महिला नेत्या गप्प का असा प्रश्न उपस्थित केलाय. त्यामुळे अल्पवयीन मुलीवर अमानुषपणे अत्याचार करणाऱ्या आरोपीची काँग्रेस पाठराखण करतेय का? काँग्रेस पक्ष आरोपीची पक्षातून हकालपट्टी करणार का? आणि या सगळ्यावर विरोधकांची भूमिका काय, असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.